शिल्पनिदेशक श्री सुधीर हरडे सर यांच्या शब्दात जाणून घेऊया आपण पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या I T आयच्या ट्रेडबद्दलची माहिती. RAJ EDUCATION YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला खटाखट फटाफट जर जॉब पाहिजे असतील तर मित्रांनो असं काही होत नसतं. त्यासाठी तुमच्या अंगी काहीतरी कौशल्य असणं अतिशय आवश्यक असतं, स्किल असणं काहीतरी आवश्यक असतं. आणि हे कौशल्य कोण देतं तर तुम्हाला I T I देऊ शकते. इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो औद्योगिक प्रशिक्षण संस्था. या संस्थेमध्ये बरेचसे ट्रेड शिकवले जातात. इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, कोपा आहे, I T S M आहे, असे बरेचसे ट्रेड शिकवले जातात. परंतु तुम्हाला मी सांगतो की जो ट्रेड तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये ॲडमिशन मिळेल, प्रवेश मिळेल असं काही जरुरी नाही आहे, असं काही आवश्यक नाही आहे. तरी पण जर समजा तुम्हाला कोणत्याही पॉप्युलर ट्रेडमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तरी निराश व्हायचं काहीही कारण नाही. कारण तुम्हाला एक Multiskill ट्रेड सांगतो, तो म्हणजे पंप ऑपरेटर कम मेकॅनिक. त्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिशियन, फिटर, वेल्डर, अजून शीट मेटल, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिशियन आणि पंप मेकॅनिक तर आहेच, त्याचा मेन ट्रेड आहे, त्याच्यामुळे त्याचं ज्ञान तुम्हाला मिळेल. पण इतरही बरेचसे ट्रेड आहे त्याच्यामध्ये, त्या Multiskill ट्रेड आहे. रूल्स जरा थोडेसे वेगळे आहे सध्याच्या स्टेजमध्ये, पण आपण त्याच्यासाठी प्रयत्नरत आहे की रिक्रुटमेंट रूल्स चेंज करावे बा गव्हर्नमेंटच्या याच्यावरून. पण सध्याच्या स्थितीमध्ये तुम्ही जर हा ट्रेड केला तर तुम्हाला निदान मशीन ऑपरेटर म्हणून तरी कुठं ना कुठं जॉब लागतो. माझ्याजवळ एक्झाम्पल आहे, माझ्या आधीचे जे स्टुडंट आहे ते लागलेले आहे या ट्रेडमध्ये, म्हणजे ऑपरेटर म्हणून तरी लागले आहे कोणत्या ना कोणत्या कंपनीमध्ये, आणि पंप मेकॅनिक म्हणूनही लागले आहे काही काही पोरं. परंतु सध्या म्हणजे कसं तेवढं रिक्रुटमेंट आता तेव्हा याच्यामध्ये सध्याच्या स्टेजमध्ये जे रिक्रुटमेंट रूल्स आहे प्रत्येक डिपार्टमेंटचे ते त्यांना बदलवावे लागतील आणि त्याच्यामुळे त्याची लढाई आपली चालू आहे. त्याच्यामध्ये तुमचं काहीतरी समायोजन होऊ शकते त्याच्यानंतर म्हणजे भविष्यामध्ये. म्हणून तुमच्यासाठी हा ट्रेड अतिशय उपयोगाचा आहे, Multiskill ट्रेड आहे. तुम्ही सध्याच्या स्थितीमध्ये जर तुम्ही विचार केला तर कोणत्या ना कोणत्या कंपनीमध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये पंप हा असतोच. कुठेही म्हणजे पंपाशी रिलेटेड कंपनी नसली निदान पाण्याच्या आपला पाण्याच्या पुरवठ्यासाठी ऑपरेटरच्या जागा कुठे कुठे असतात तर ऑइल रिफायनरी आहे. जसं ऑइल रिफायनरी म्हणजे कोणती, हे जमिनीमधून जे ऑइल निघते, क्रूड ऑइल निघते, क्रूड ऑइल क्रूड ऑइलपासून आपण काय काय बनवतो? पेट्रोल, केरोसिन, डिझेल. या इंडस्ट्रीमध्ये त्याला ऑइल रिफायनरी इंडस्ट्री म्हणतात. म्हणजे क्रूड ऑइल जमिनीतून काढणं आणि त्याला रिफाईन करणं रिफायनरीमध्ये आणि त्याच्यापासून पेट्रोल, डिझेल, केरोसिन इत्यादी हे सगळं पदार्थ बनवले जातात. याच्यामध्ये पंपाचा फार मोठा उपयोग आहे. त्यानंतर दुसरा उपयोग कुठे आहे तर आपल्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये, कापड उद्योगामध्ये त्याच्यामध्ये उपयोग आहे त्याचा. त्याच्यानंतर आपलं वॉटर सप्लाय डिपार्टमेंट आहे. वॉटर सप्लाय डिपार्टमेंट आहे. प्रत्येक तालुका प्लेसवरती किंवा प्रत्येक जिल्हा प्लेसवरती महानगरपालिका पाहत राहते. मेट्रो सिटीमध्ये महानगरपालिका जलप्रदाय संस्था जे काय आहे त्याच्यामध्ये पंपाचा उपयोग आहे. तिथे पंपाशिवाय काही कामच चालत नाही आहे ना. परत लिफ्ट इरिगेशन, लिफ्ट इरिगेशन म्हणजे काय, उपसा सिंचन म्हणतात त्याला, उपसा सिंचन पद्धती. उपसा सिंचन म्हणजे काय, जे काय कोरडवाहू प्रदेश आहे, कोरडवाहू म्हणजे जिथं पाणी पडत नाही आणि त्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता, अशा ठिकाणी म्हणजे शंभर किलोमीटर असो, दोनशे किलोमीटर असो, अशा ठिकाणी ते पाणी, ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत आहे, स्रोत म्हणजे उपलब्धता, तिथून पाणी वाहून नेणे शंभर दोनशे किलोमीटरवरती, तिथं पाण्याचा साठा करणे आणि त्या कोरडवाहू क्षेत्राला तो पाण्याचा पुरव पाणी पुरवणे, याला म्हणतो आपण लिफ्ट इरिगेशन सिस्टीम. तर या सगळ्या सिस्टीममध्ये पंपाचा उपयोग आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये तुमचा उपयोग होऊ शकतो. तिथं कोण लागते? पंप ऑपरेटरच लागते. पंप ऑपरेटर कम मेकॅनिक. हे तुम्ही जो पंप पाहिला आहे हे लहान लहान पंप नाही, हे मोठे मोठे पंप असतात खूप, शंभर एच पीचे, दीडशे एच पीचे असे पंप असतात. या ठिकाणी तुमच्या तुमची अतिशय आवश्यकता आहे आजच्या घडीला आणि या सगळ्या ठिकाणी तुमची रिक्रुटमेंट होऊ शकते भविष्यात. पंप लागतो तुम्हाला तर त्या ठिकाणी पंप ऑपरेटर हा लागतोच तुम्हाला. तर त्याच्यामुळे पंप हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याशी संबंधित जे काही आपण जे ज्ञान देतो आपल्या I T आयमध्ये ते असणं प्रत्येकाला आवश्यक आहे. म्हणजे पंप ऑपरेटर कम मेकॅनिक हा ट्रेड आहे, अतिशय महत्त्वाचा ट्रेड आहे. याच्यामध्ये प्रवेश घ्या तुम्ही आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्या कंपनीत एक निदान मशीन ऑपरेटर म्हणून तरी तुम्हाला जॉब चांगल्या प्रकारे लागू शकतो. मी आहे Sudhir Harde, government I T I Kamthi. माझा नंबर आहे nine nine six zero four six seven five seven nine. काही प्रश्न असतील तुम्हाला तर या नंबरवरती विचारा. धन्यवाद.